डिजिटल अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. शहरातील रस्ते घोटाळा प्रकरण पुन्हा तापले. किरणकाळे यांची उच्च न्यायालयात धाव. भ्रष्टाचार विरोधातील लढाईत नागरिकांचा सहभाग. अहिल्यानगर मनपा हद्दीतील रस्त्यांची दुरावस्था, कामे अर्धवट अवस्थेत बंद पडली. निकृष्ट कामांमुळे जागोजागी खड्डे, नागरिक त्रस्त. शहरातील 776 रस्त्यांच्या कामांमध्ये दर्जा तपासणारे गुणवत्ता अहवाल, बनावट test report, third party report तयार करून कोट्यवधींचे बिले लाटत घोटाळा केल्याची तक्रार ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख किरणकाळे सन 2023 पासून प्रशासन सरकारकडे करत आहेत. लेखी आश्वासने देऊन देखील प्रशासनाने दोषींवर गुन्हे दाखल केले नाहीत. अँटी Corruption ची सुरू झालेली कारवाई देखील दडपण्यात आली. कोणतीही दखल न घेतली गेल्यामुळे अखेर मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये घोटाळ्यातील दोषींवर कायदेशीर कारवाईसाठी जनहित याचिका PIL दाखल केल्याची माहिती काळे यांनी दिली. किरण गुलाबराव काळे विरुद्ध महाराष्ट्र शासन आणि इतर अशी दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी खंडपीठात याचिका दाखल झाली आहे. त्यामुळे या घोटाळ्यातील दोषींचे धाबे मात्र चांगलेच दणाणले आहेत. काळे म्हणाले, रस्ते घोटाळा संदर्भात तक्रार केल्यामुळे दाखल खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यातून जामिनावर माझी सुटका झाल्यानंतर अनेक नागरिकांनी भेट घेत या घोटाळ्याविरुद्ध न्यायालयात याचिका दाखल करण्याचा आग्रह आपल्याकडे धरला. दहशत, गुंडगिरी, दबाव यामुळे सर्वसामान्य नगरकर समोर येऊन बोलू शकत नाही. या लढाईत मी एकटा नसून कोट्यवधी रुपयांचा कर भरणारे नगरकर रस्त्यांसाठी लढत आहे. या घोटाळ्यात अनेकांचे हात बरबटलेले आहेत. घोटाळा काळातील सर्व शहर अभियंता, उपअभियंते, बांधकाम विभागाचे सर्व उपायुक्त, कर्मचारी, लेखा विभागाचे अधिकारी, शासकीय तंत्रनिकेतनचे अधिकारी, कर्मचारी, 778 कामांचे ठेकेदार यांनी संगनमतातून कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केलाय. आजही हे चोर राजकीय वरदहस्तामुळे उथळ माथ्याने फिरत चोऱ्या करत आहेत. मात्र नगरकरांच्या तिजोरीवर डल्ला मारणाऱ्या त्या चोरांना आता सुट्टी नाही, असा सज्जड इशारा किरणकाळे यांनी दिलाय.